सगळ्या गोष्टीचे सूत्रधार हे मुख हे धनंजय मुंडे हेच होते. धनंजय मुंडेच सगळं करत होते. ते त्याच्यात बालाजी तांदळे असो, शिवलिंग मोराळे असो, सारंग आंधळे असो, या सगळ्यांना मेसेज पाठवण्याचं काम देखील धनंजय मुंडेंच्या सेलफोनवरनं होत होतं. हे प प्रकरण जेव्हा शेकायला लागलं तेव्हा तो आरोप कराड किंवा त्यांच्यापर्यंत पोचू नये म्हणून या लोकांना अटक करून तिथल्या तिथे निपटावा याच्यासाठी धनंजय मुंडे प्रयत्न करत होते. आता बालाजी तांदळेवर धनंजय मुंडे जे आहेत ते भडकले आणि त्याला म्हणतात की तू जास्त बोलला म्हणून मला त्रास होतोय. एवढंच नाही तर धनंजय मुंडे यांनी त्या बालाजी तांदळेला ते आधी ओरडले की तुला इतका वेळ का लागला आरोपींना शोधायला. म्हणजे ते वाढत गेलं, शेक ते जसं जसं मोठं होत गेलं प्रकरण तसे ते त्यांना ओरडायला लागले की तुम्ही आतापर्यंत शोधलं का नाही, कारण ते सगळं माझ्यापर्यंत येईल. कराड बरोबर मेन जो व्यक्ती आहे ते धनंजय मुंडे आहेत, कारण सगळे पैसे काय कराड खात नाही, त्याच्यातले सगळे अर्धे पैसे किंवा जास्त हे धनंजय मुंडेंकडेच येतात, त्याच्यातच तर त्यांची सत्ता चालते. संदीप क्षीरसागर असो, सुरेश धस असो, बजरंग सोनवणे असो, सगळे एका माळेचे मणी आहेत. यांचे कार्यकर्ते.